manus jivabhavacha, manus jivabhavacha.
आपण इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस ज्यावेळेस सुरू केली, साधारण आमच्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये आता रस्ते रुंद होत आहेत, त्या ठिकाणी 4 पदरी होत आहेत, 3 पदरी होत आहेत, 2 पदरी होत आहेत, 6 पदरी होत आहेत. त्यावेळेस वाहनांचा स्पीड पण वाढला, ॲक्सिडेंटचं प्रमाण पण वाढलं. बऱ्याचदा आपल्या महाराष्ट्रामध्ये दुर्गम भाग असतो, डोंगर दऱ्याखोऱ्याचा भाग असतो, आदिवासी भाग असतो, जिरायत भाग असतो आणि तिथं जर एखाद्याला उपचाराच्या करता दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर बऱ्याचदा अडचणींना सामोरं जावं लागतं, वाहनं त्या ठिकाणी मिळत नाही. अशा वेळेस ह्यांना आपण इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस सुरू करावी हा विचार आम्ही लोकांनी केला आणि सरकारमधनं आत्ता 950 ॲम्ब्युलन्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 108 नंबर आपण फिरवला तर ती ॲम्ब्युलन्स तुमची काही मिनिटामध्ये तुमच्या दारामध्ये येऊन उभी राहते. त्याच्यामध्ये आपण व्हेंटिलेटर ठेवलेलं आहे, डॉक्टर 24 तास त्या ॲम्ब्युलन्समध्ये असतात. ज्या काही सुविधा तातडीनं एखादा उपचार घेण्याच्याकरता एखाद्या पेशंटला देण्याची गरज आहे तशा प्रकारची सगळी व्यवस्था आपण त्या ॲम्ब्युलन्समध्ये केलेली आहे आणि त्याचा खूप चांगला फायदा हा लोकांना व्हायला लागलेला आहे.
manus jivabhavacha.